सावित्रा ग ज्योतिबांना ग शिक्षणाची आटाआटी, बाई आटी बाई आटी ग शिक्षणाची आटाआटी. आज ग बनयल ग पुणे युनिव्हर्सिटी मोठी, बाई मोठी बाई मोठी ग पुणे युनिव्हर्सिटी मोठी. सावित्राबाई ज्योतिबांना ग शान मारलं खरोखर, बाई खरं बाई खरं, शान मारलं खरोखर. आज ग बनयल ग पुणे विद्येचं माहेर घर, बाई घर बाई घर ग पुणे विद्येचं माहेर घर. मुलींच्या शिक्षणाला ग लोक हेळना करीती, बाई करीती करीती, लोक हेळना करीती. शिक्षण शिकून मुलगी नोकरी करीती, बाई करीती करीती ग मुलगी नोकरी करीती. शिक्षण शिकायला ग किती केली यटायटी, बाई यटी बाई यटी, किती केली यटायटी. शिक्षण शिकून ग पायलट झाली बेटी, बाई बेटी बाई बेटी ग पायलट झाली बेटी.